पण तिथं
असंच मोठे होत राहा तुम्ही.
नक्की.
माझ्याकडनं हे राहील.
पण नक्कीच आपली कुठेतरी परत एकदा भेट झाली ना, पीठ नाचू. घालून येले इकडे इकडे, नकली गंटन घालून येले. एकदम भेट ग्रेट झाली का ना आपली?
Thank you, love you.
कशी भेट झाली?
एकदम ग्रेट.
मला
म्हणजे आम्ही तिकडे आम्हाला आवाज दिला, पण इथं भेट होईल आम्हाला माहित भेट झाली एक number.
माहिती नव्हता. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईस, आज आपल्याला 5 हल्दी आहेत आणि 5 हल्दी कुठं कुठं आहेत त्या तुम्हाला सांगता. आता मला किती टाइम होणार आहे ना किती नाही ते मला काहीच माहीत नाही. आता चालले मी इथं नवापाडा, म्हणजे तो पनवेलचा नवापाडा. पोपट बोलतो हो जा बोलतो असती जा. आणि दुसरा जायचा नारण, तिसरा जायचा आहे पागड्याचा पारा, चौथा जायचा संदप आणि पाचवी जायचा आहे सोनारपाड्याला. योगेश आपला YS production माहीतच असेल सर्वांना, त्याच्या यूट्यूब चॅनलवरती गाणी येतात. एवढ्या हल्दी करायच्यात. आता मी आहे आणि रुपांश, आता मी दोघंच चालल्या. आणि तुम्हाला माहीत आहे मॅकला ते येतात, मॅकला पण भरपूर हल्दी आहेत. बाकी दादा असतं कधी कधी जोडीला, बाकी तर कोण नसतं ना आपल्या जोडीला. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. आपले लग्नाचे ब्लॉग तर तुम्ही बघतच असतात, फुल एन्जॉय असतात आणि एन्जॉय करण्यासाठी आम्ही नाचतो पण तसाच आणि एन्जॉय बी करून येतो. तर चला असेच कंटिन्यू राहा. चला गाईज, तर पनवेलला जात नाही मी, कारण की काना पाटीलला 2-3 फोन केलं, फोन लागत नाही त्याचा. जाऊन काय करू, तिथं थांबायला लागन. इथं नारायणला आलं आपला आदित्य म्हात्रे, तुम्हाला माहित असेल जयेश म्हात्रेचा भाऊ, त्याच्या मामाच्या मुलाची का कोणाची आहे, कोणाची तरी हालत आहे. त्याने आमंत्रण केले, घरी पत्रिक ठेवून गेलेला, ये ये ये, मी आलोय, पण तो अजून घरीच तयारी करीत राहिले. आता काय बोलशील. तर चला गाईच, जाता हल्दीन बघू, ब्लॉग घेतला तर घेतला, नाही तर नाही. लाज वाटतं पक्कीच पक्की लाज वाटतंय. तर चला कंटिन्यू करा, काय आहे ते दाखवीनच दाखवीन. याला बघ कसला आला गालाच होतला लावल्या बघ. ए भाई कसं बरं ना? हा रुपांशला भेटायला आल्या का? हा रुपांशला भेटायला आल्या? नाही तुला भेटायला बघ कवर आल्या. आयो भला मोठा माणूस आहे. अरे जयेश म्हात्रे हो आहे प्रमुख पाहुणे ग. आज कोणती पदवी घेतली तुम्ही? हा काय रे म्हात्रे, कुठली पदवी घेतली आज? आज कोणती नेत्याची पदवी घेतली?
आम्हीच त्यांची जागा समोर.
नकली गंटन घालून येले इकडे, इकडे नकली गंटन घालून येले इकडे ना. कुठं ये ना, इकडे ये ना, इकडे ये ना. चला गाईस, तर पहिल्यांदा आमची भेट झालेली आहे डीजे लिम्याचा. बघतो प्रत्येक हल्दीमध्ये आपले बायांचा गाणी भाई कडक वाजवते, एकदम कडक. तर खोनी पाट्यावर मी मगाशी चहा प्यायला बसलेलो महाराजांच्या, तुम्हाला सर्वांना माहित असेल. तिथे भेटलेला मी टेम्पो मध्ये होता, मी आवाज दिला डीजे लिम्या वाजव बायांचा गाणी. आणि नमस्कार भाई, एकदम भेट ग्रेट झाली का ना आपली?
Thank you, love you.
कशी भेट झाली?
एकदम ग्रेट.
मला
म्हणजे आम्ही तिकडे आम्हाला आवाज दिला पण इथं भेट होईल आम्हाला माहित भेट झाली एक number.
माहिती नव्हता.
Love you.
Love you, love you. आज कसं गाणी होतील?
एकदम बायांचं गाणी फिट.
फिट काम टाईट.
हल्दी जोरात आणि फिट.
आज काम 25 आहे.
काम 25 आहे.
मला हो काय आहे, जा आता जेवून घ्या, नंतर तुम्हाला सगळ्यांना ब्लॉग मध्ये देता नाचताना. जा लवकर, चला जा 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 लवकर जा. रुपांश जा या ना जेवून तिकडे. ताते इंचू, ताते इंचू पिंजऱ्यान पोपट बोले. बाकी हे फुल फॉर्म मध्ये झाले.
चांगले चांगले काम.
ऑर्केस्ट्रावाल्यांना फेल केले ना तुम्ही.
हा, फिरायला टाइमच नाही ना.
ऑर्केस्ट्रावाल्यांना फेल केले ना तुम्ही.
हा हा,
हा भाई, डीजे वर जाऊ भारी गाणी लावल्या, ऑर्केस्ट्राची गरजच नाही. नाही का?
चांगले चांगले काम चालले.
हा अरे फोटो करायला लावलो, चाल ना इथं जाऊ, कुठं चाललो नाही. बाकी ओके ना?
मुलगा माझा मोठा
का पोऱ्या तुझा वाट बी नाही.
बारका तिकडे तलोजाला आहे शोला.
दोन आहेत का? नाही मस्त शिकून घे, याच्या पुढे तुला चालवायचा, बरोबर का नाही?
नाही आहे ना एक आधीला त्याच्या
याच्या नंतर तुलाच चालवायचा, आता शिकून घे.
चालत चालत एकदम ट्रेन झाले, फुल ट्रेन आहे.
कडक का एकदम?
जसा जसा तुमच्या छोट्याचा काम चालू आहे तसंच आमची कामं एकदम परफेक्ट चालू आहेत.
हा. <laughs> तर चला गाईस, आता बघूया थोड्या वेळाने डीजे लिम्याचा डीजे कसा वाजवता. मी तर पहिल्यांदा जर आज जर इथं नाचायला जर भेटला असता ना तर 100% दोघं मिळून नाचलो होतो ना, गाजवली ती एकदम आम्ही हलत. पण काय करणार, चार हल्दीत मला पण जायचं आहे भरपूर ठिकाणी, बरोबर का नाही? नक्की कुठेतरी भेट व्हल, पण तिथंच येईन
असेच मोठे होत राहा तुम्ही, फक्त हेच माझ्याकडनं हे राहील.
नक्की. पण नक्कीच आपली कुठेतरी परत एकदा भेट झाली ना, पीठ नाचू, पीठ नाचू नुसता धूर.
हा भेट मोठे आता फिट ना तू दोघं मिळून छोट्याला घेऊन फिट ना आता नाही हात मिलो हात मिलो.
अरे हात मिलो. <laughs> त्याला अजून माहिती नाही, त्याला घरात गेल्यावर लावून देत आहो.
हा हा हा, बघली नसेल तुम्ही व्हिडिओ.
<laughs> हा चला गाईस, तर आता आलोय पाकड्याच्या पाड्याला आणि दादाचा मथुर बघा कसा पालातो. योबा योबा पालातोय कसा.
कधी आला रे?
हा दादा काय हालत झाली वाटतं, पाऊस पडल्या पडल्या गायब झाली आलं. काय रे सुलतान वहिनी या काय?
असं ओरडल्यावर
अरे कुठे निघला यो? धर धर याला, धर धर. कुठल्या घरात घुसला इकडे? आता कुठे जाशील, कुठे जाशील आता, कुठे जाशील आता सांग, कुठे जाशील?
अरे घुसला बेडरूम मध्ये तो. वहिनी, घुसला बेडरूम मध्ये तिकडे तो. घाबरतोय घाबरतोय. अरे घागरे बिगरे कुठं चालले? हा जोरानं काम काही नाही वाटत. चांगली फोरणी दिली वाटत 2 दिवसाची. चांगला काम करला ना, असं वाटतं ना लग्न नको घरान. हा काय करायचा पुढच्या वर्षी इजा नाही खरा दादा बोललो होता. म्हणजे तुम्ही रेडी राहा, आतापासूनच पैसे जमा करून ठेवा. हा चावलाना साडी, हल्दीला साडी, लग्नाला साडी. हा असं का? म्हणजे काही ना अजून खिसा खाली. ये ही सेलिब्रिटी आली, सेलिब्रिटी रील स्टार आली, रील स्टार. I I I I I I, मी लाजलो. ए कुठून आणले ने काला कावला? बोलणारा कावला वाटतो ह्यो. हो नाही का दादा? यो कावला तो तिकडे पालघरचा, यो बोलणार कावला, यो कावला. चला गाई, झालं आता संदपला हल्दीला. मगाशी पागड्याच्या पाड्याला होतो, पण हल्दीमध्ये जाता पण ब्लॉकमध्ये नवरदेवाला घ्यायलाच विसरतो मी. नारणला गेलो तिथे शिरीट चालू होता आणि पागडीच्या पाड्याला गेलो तिथे हल्दी नाचत होते, ते काही तेवढा घेतला नाही. तर चला आता इथे संदपला आलोय, बघू इथे आता किती घ्यायला भेटेल नवरदेवाला ते बघूया आपण.
वन साइड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी. वन साइड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी. वन साइड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी. वन साइड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी.
अरे मांडवाने नाचतात पोरा पोरी, मांडवाने नाचतात.
मांडवान नाचताना पोरण पोरी मांडवान नाचतात.
अरे मांडवाने नाचतात पोरा पोरी, मांडवाने नाचतात.
मांडवान नाचताना पोरण पोरी मांडवान नाचतात.
जेवण मटणा
नवरदेवाचा भाऊ झाला यो योगी आता. एकदम मस्त आहे. यो रुपांश आहे ना. कुठे?
घर मालकाकडून त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.